मोठा गुच्छा पाडायला घेतलाय, प्रयत्न चालू. ई! बापरे, कुठे चाललो आपण?
हा शेतान
शेतान काय करायला?
तारगोली पालाला पाराला.
तारगोळे आणि आंबे. चला बघू किती आहेत. दित्याला मज्जा आली. चला. हा,
पहिले तारगोली पाला पारा
जे पहिला भेटेल ते. किती मोठी काठी चालवली. तारगोळे आहेत का नाही ते पण माहित नाही. चला बघूयात आहेत का. थोड्या वेळात मस्त सनसेटचा पण व्ह्यू मिळेल आपल्याला. संध्याकाळचे तर पाच वाजले आणि पाच वाजता निघालो आम्ही. वैदिक, ए वैदिक, कुठे चालला? ए आपला आंबा कुठे पाणी पितो वैदिक?
तिथं
हे बघ, याला बोलतात खदानी. ते बैल पण आहेत तिथे. चल बाबा, बैल येतील. हो करते ना वरून. ए चल,
कुठे
बैल येतील. चला, ते पोहतायत बघ कसे बैल.
कुठे बाई, कुठे बाई,
चल ना तिकडं तू.
कुठे बाई, काकी आले बाई,
चला, ते बाबा आहे ना बैल घ्यायला, घाबरायचं नाही.
पाले बाई इथं पोरं
आता मस्त आहे तिकडे सगळी पोरं क्रिकेट खेळतायत.
कुठे आंबा
ते बघ कसे क्रिकेट खेळतात सगळे.
कुठे चाललोय आम्ही?
कुठे चालले आम्ही? शेतावर चाललोय आम्ही.
मम्मी
शेतावर जाण्याची मजाच वेगळी असते. सगळं झाड सुकलंय. आणि अजून थोडं पुढे गेलं अजून एक मोठी खदान आहे. तिथे सुद्धा बैल ढोरं येतात पाणी प्यायला, आंघोळ करायला. दाखवते. ही मोठी खदान आहे, ती जरा छोटी होती. ए इकडे नको येऊ, तुझा पप्पा चालले तिकडे जा, मी येते. अगं तिकडे जा दित्या. ही बघ, ही एक खदान आहे मोठी, ही खूप मोठी आहे. तनय गेला खाली. चल ये, नको आपल्या तिकडे जायचे, चल. या खदानी साप असतात हा.
आणि व्ह्यू. हे बघ इकडे तारगोळ्याचं झाड आहे बघ, ताडाचं झाड.
आंबा
ते बघ झालेत का होते?
झिंगालाला यो माझा झिंगालाला आहे.
हा आलेत ना?
हे बघ झिंगा.
हा ते बघ किती आहेत, झूम करून दिसेल ना.
मुन्या.
हे बघ असे असतात. आता आपण आपल्या शेतावर जाऊ. हे लोकांचं तारगोळ्याचं झाड आहे, आपण आपल्या शेतावरचे पाडायचे. चला,
ओय ते झिंगा नाही, ते झिंगालालाचे आंबा आहेत.
असे असतात, किती उंच असतात बघ. झिंगालालाचे काय?
झिंगालालाचे आंबा ते ते पितात मारतात जाणू.
मी तर सनसेटची खूप वाट बघते. काय व्ह्यू असणार हा. वाव, हवा पण खूप छान सुटली आहे. आलो आपण ताडगोळ्यांच्या बागेत. काय माहिती लोक चोरून पण नेतात, कदाचित पाडले पण असतील लोकांनी, माहित नाही, आता समजेल. आंबे सुद्धा आहेत, बघूयात जे भेटेल ते. का हो पाडलेत वाटतं कोणी?
मला पाहिजे लाईनला पाहिजे.
विळा बांधायला घेतलाय,
पहिले आंबा पाडायचे आहेत आपल्याला. दे पहिले आंबा आंबा पाडायचे.
धरू का?
हे मला तुला टाकत पाहिजे.
कुठे धरू?
दे ना, दे ना, धरून ठेव ना, दे दे ना, दे ना.
चला फायनली आपली काठी चालली आहे वरती. बघू किती. ए तिथे बाजू हो, खाली पडेल डोक्यात.
डोक्यात ना डोकं फुटत
पुरते का
पुरेल ना बघ, पुरली तरी
बाजू?
बाजू
येस. ए थांब थांब थांब, बघू त्याने इकडे बघ, एक पडलेला आहे.
पडलं. हे बघा, मला मला मला
अजून अजून एक पडला तो. दित्या घे,
खायला बसते.
दित्या बाजू बाजू बाजू, तिथून बाजू पडला.
एक पडला. थांब तिथं.
पडला तर डोक्यात फुटेल तो.
तेच सांगते मी त्यांना, बाजू वा जरा,
व्हिडिओ बाजूला.
साईड वा, साईड वा दित्या, साईड हो,
देव तुझा. हे आपली दोन झाले नाही, आपली दोन झाले.
बाजू वा दित्या, अजून बाजू. <laughs> बाजू अरे
बाजू पडला.
अजून एक पडला तो.
जा तुला घे जा.
थांब नाही पाडू देत ना सगळे, मग एकदाच जायचं घ्यायला.
नाही. आता माझी बारी. आता आता माझी बारी.
बाजू आता नाही बाजू. माझ्या धन्याचे हात गेले असतील कामात ना.
आपले आपले तिघांचे
तो गुच्छा नाही पडणार हो.
आम्हाला आपल्याला कापायचे खायचे झाली.
आता मी ट्राय करून बघते.
बस.
हो किती जड आहे आकडी. असंच नाही कुठे. बाजू अरे
कोयता पडेल. अगदी पाच. अगदी मी पाडतो. सगळ्यांचे डोक्यात पडतील. अगदी दे ना मी पाडतो. अगदी दे ना मी पाडतो. पडला.
नाही बाजू आहे बाजू
काय ताकद नाही.
बाजू.
अरे तिथे हिरा कर. बाकी ताकदच नाही तुला. हो ताकदच नाही.
नाही हो. नाही येते. थांब थांब काका ओढतील रे. नको तर नाही डोक्यात पड. या इकडे. बंद. मोठा गुच्छा पाडायला घेतलाय, प्रयत्न चालू. बापरे वा गुच्छा भेटला. किती तुझ्या एवढं वजन आहे का? ठेवून दे, ठेव आपल्या पिशवी दे. बघ किती तारगोळ झाला, अजून पाडायचेत आपल्याला. काय काटा घुसला.
आता उसला बघावे.
आता चपलीत डायरेक्ट आरपार. बघू किती मोठा दाखव. काठी घुसली. हा आता आपण दुसऱ्या रक्तच काढलं का? चला दुसऱ्या काठीवर, दुसऱ्या तारगोळ्याच्या झाडावर.
काकीला पकड घेते
थांबा.
काका.
हो सनसेट पॉइंट येणार आहे मस्त. बघू ना, बारीक नका पाडू. बघू दे किती दिवसात होतील हो हे बारीक. हे बघा या झाडावर आहेत, खूप छोटे आहेत पण. तर नाही बघ वैदिक काय
तारगोरा.
आ तार गोरा. <laughs> एक तारगोळा तर विळाला चटकून आले बघा. <laughs> ए हळूहळू दही हंडी आ पडला.
बघ
हळू जा रे धनी, थकले का? <laughs>
जाकन.
हे ताडगोळांच्या झाडांच्या बाजूला आंब्याचं सुद्धा झाड आहे, पण यावर्षी काय त्याला आंबे आलेलेच नाहीत, काहीच नाही, एक सुद्धा आंबा नाही आला याला. शी, त्याचा आंबा एवढा गोड लागतो ना, खूप गोड लागतो. मोठे मोठे आंबे असतात, काही नाही, एक सुद्धा आंबा नाही. चला आता नाही नदीवर जाऊ, चला आता आपण, चला.
ये देखो मेरे पास कितने तारगोळे है.
आ, आ.
त्यांना घरी ने.
आता आपण मस्त नदीवर जाऊयात.
नको. मम्मा
एक गंमत दाखवते बघा, तिकडे तुम्हाला दिसतंय काय बघा, इथे हे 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 दिसतंय का?
पप्पा तिथे बघ
हे हे जे चाललंय ना, हे मासे चाललेत सगळे. चिंच दाखवते, जी इलायची चिंच असते ती, हे बघ इलायची चिंच. हे बघा अशा प्रकारे ती जास्त झालेली आहे, ताजी ताजी. याच्यातलं हे बी काढायचं आणि खायचं. हम्म. किती मोठी. चाललो आम्ही घरी, पिशवी भरलेली आहे आमची तारगोळ्यांनी. घरी गेलो मस्त त्यांना फोडायचे.
ना मी चिंच पण पारलं आहे.
चिंचे पण पारले आहेत.
बाबा चल ना मी चिंच.
ओके,
मम्मी बाबा चल ना.
पाय दुखतात, चाल मग दुखणार नाही. आता आपण तारगोळे तोडतोय. बोट जरा सांभाळ. हे गप्पा बसा जरा.
माझ्याकडे काय हो? पण काढले कसे?
हे नाही,
पडले हे बघ. अरे गेल्या.
हे थांबा रे, व्हिडिओ घ्यायचे आपल्याला.
इकडे.
बाबा नरम आहे मस्त. ओय धुवायला लागेल, थांब, धुवायला लागेल.
तू शकतो.
अरे थांब ना.
मस्त किती गेला अंगावर वजन बाजू हात वैदिक एक.
त्याच्यात पण जेली आहेत. आता तिथं पण जेली. पप्पा, पप्पा, माझा पाय. हे बघा आमचे. किती आहे? नाही. आता ना. बघ.
खाल्लेला खाली ठेवले का?
नाही.
हा.
हे जेली खातात. जेली.
हम्म. मस्त जेली.